कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केलेल्या महिलेस झाली गर्भधारणा. सहा जून रोजी अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयात झाली होती शस्त्रक्रिया. मासिक पाळी न आल्याने सोनोग्राफी केली असता सोळा आठवड्याची गर्भवती असल्याचे समजले. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की अहमदपूर शहरातील वास्तव्यास असलेल्या एका सव्वीस वर्षीय महिलेने सहा जून रोजी अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयात कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करून घेतली होती. सदर महिलेस शस्त्रक्रियेनंतर मासिक पाळी न आल्याने सोनोग्राफी केली असता ती सोळा आठवड्याची गर्भवती असल्याचं समजले. यामुळे सदर दाम्पत्य हे आश्चर्यकारक व चिंतेनं ग्रस्त होऊन त्यांनी याविषयी संबंधी डॉक्टर यांच्याशी संपर्क करून झाला प्रकार सांगितला आहे. यावर डॉक्टर पुढील उपचार करत आहेत. याविषयी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बाळासाहेब नागरगोजे यांनी सांगितले की स्त्रियांची मासिक पाळी व कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया यातील कालावधी व कालावधीत परिस्थितीमुळे अत्यंत प्रमाणात अशा प्रकारच्या घटना घडू शकतात. या घटना या तुरळक असतात. महिलेस आलेली मासिक पाळी व कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेची तारीख या दरम्यानची परिस्थिती अशा घटनेस जबाबदार असते. सदर प्रकरणाची सत्यता पडताळणी करून योग्य ते उपचार करण्यात येणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली आहे. एकूणच कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केल्यानंतर महिला गर्भवती राहिल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात असून अपवादात्मक अशा घटना घडत असतात, अशी माहिती संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे.